आजकालच्या कलियुगामधल्या मॉडर्न आया हा एक गंभीर विषय बनलेला आहे. आता या घटनेमध्ये असं काय झालेलं आहे ते पहा. ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला या घटनेवर विश्वास बसणार नाही, कारण की एक आई आपल्या मुलीसोबत असं काही जे करेल हे कोणाला वाटलंसुद्धा नव्हतं, तेही एका बॉयफ्रेंडसाठी. ही संपूर्ण घटना बघूया. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. खळबळजनक हत्याकांड समोर आलं. रोशनी उर्फ नाजने आपल्या पोटच्या मुलीची हत्या केली. ज्या मुलीचा तिने बर्थडे साजरा केला तिचीच तिने हत्या केली. हत्येचं कारण समजल्यानंतर पोलीसही सुन्न झाले आणि तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. 6 वर्षाच्या सायनारा उर्फ सोनीने, म्हणजे 6 वर्षाची ती सोनी नावाची मुलगी होती, तिने आईला म्हणजेच रोशनीला बॉयफ्रेंडसोबत संबंध ठेवताना नको त्या पोझिशनमध्ये बघितलं होतं. आता पती घरी नसताना रोशनीचे हे सर्व सुरू होतं. सोनी त्यावेळी आईला म्हणजे रोशनीला म्हणाले की मीही सर्व पप्पांना सांगणार आहे. आईने आधी तिला आमिष दाखवण्याचा खूप खूप प्रयत्न केला. तिला हवं ते आणून देण्यास ती तयार झाली. टेडी बिअर, चॉकलेट हवं ते तिला आणून देण्यास ती तयार झाली. असा आमिष दाखवण्याचा खूप प्रयत्न केला. पण आता आईला माहिती होतं की आपली मुलगी जी आहे पप्पांना 100% ते खरं सांगणारच आहे. मग सोनी ऐकायला तयार नव्हती. अखेर रोशनीने सोनीचा गळा आवळून हत्या केली. बॉयफ्रेंडने यामध्ये तिला साथ दिली. त्यानंतर दोघांनी मृतदेह बेडमध्ये टाकला. त्याच बेडवर रोशनीने बॉयफ्रेंडसोबत नंतर पार्टी केली, नको ते केलं, ड्रेस घातले, त्याच बेडवर झोपून गेली. मृतदेहाचा मग काही दिवसांनी दुर्गंध येऊ लागल्यानंतर रोशनीने सोनीचा मृतदेह बाहेर काढला. एसीजवळ नेऊन मृतदेह ठेवला, त्यावर परफ्यूम मारला, लादी फिनाईलने धुतली. त्यानंतर रोशनीने या हत्येचा आरोपी स्वतःचा पती म्हणजे शाहरुखवर हा आळ टाकण्याचा प्लॅनिंग केला. रोशनीने त्यानंतर पोलिसांना फोन केला. बोलली, साहेब, माझा पती माझ्या मुलीची हत्या करून पळून गेलाय, पण खोटं पकडलं गेलं. पोलिसांनी संपूर्ण घटनेचा आढावा घेतला, चौकशी केली. त्यानंतर मृतदेह पाहिल्यानंतर त्यांना समजलं की मृतदेह मरून बराच तास झालेला आहे. मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये हत्या 36 तास आधी झाल्याचा खुलासा झाला. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. त्यांनी CCTV footage तपासलं. नवऱ्याचे म्हणजे शाहरुखचे डिटेल्स काढले. त्यातून समजलं की मुलीची हत्या झाली त्यावेळी नवरा बहिणीच्या घरी होता. इतकंच नाही, हत्या चौथ्या मजल्यावर झाली, म्हणजे नवरा तिथे आलाच नव्हता. पोलिसांनी रोशनी आणि तिचा बॉयफ्रेंड उदितला पकडलं.
त्या बॉयफ्रेंडचं नाव उदित होतं. उदितने सांगितले की आम्ही नवऱ्याला म्हणजे शाहरुखला फसवण्यासाठी रात्री प्लॅनिंग केलं. रोशनीने नवऱ्याला बोलवून घेतलं, तिने दोघांमध्ये भांडण झालं, नवरा निघून गेला. त्यानंतर रोशनीने पोलिसांना फोन करून ही हत्या नवऱ्याने केली असं सांगितलं. पोलिसांच्या चौकशीत समोर आलं की घटना चौथ्या मजल्यावर उघडकीस आलेली आहे. नवरा तिथे गेलाच नव्हता. पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवत उदित सर्व काही बोलला. दोन्ही आरोपी आता तुरुंगात आहेत. म्हणजे अशा आजकालच्या मॉडर्न आया आहेत की अक्षरशः आपल्या स्वतःच्या चंगळमंगळसाठी स्वतःच्याच मुलीला मारलेला आहे, त्या चिमुकलीला अक्षरशः ठार केलेला आहे. यामध्ये मग त्या चिमुकलीचा यामध्ये काय दोष होता? तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. आजकाल कलयुग आलेला आहे असं म्हणत आहेत, ते काही खोटं ठरत नाही. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.